विजेच्या धक्क्याने तिघांचा मृत्यू, तिघे जखमी. पालम शहरातील बालाजीनगर परिसरात रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता झालेल्या दुर्दैवी घटनेत तिघांचा जागीच मृत्यू झाला असून तिघे जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार बालाजीनगर येथील शेख शफीक शेख मुसा यांची पानटपरी होती. त्यांनी ती बैलगाडी ठेवून घरी आणल्यानंतर खाली घेत असताना टपरी घसरून बैलगाडीवरील लोखंडी दांडी विजेच्या तारेला लागली. यात काम करणारे सिद्धार्थ नरहरी वावळे, शेख शफीक शेख मुसा आणि शेख शौकत शेख मुसा यांना विजेचा तीव्र धक्का बसला. तिघांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. या अपघातात शेख फरहान शेख मेहबूब, आसेफ शेखेर शेख आणि शेख असलम शेख गुड्डू हे तिघे जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या साई हॉस्पिटल लोहा येथे उपचार सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे पालम शहरात हळहळ व्यक्त केली जाते. अनिल साळवे, Dhumakul Maharashtra News, गंगाखेड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.